नमस्कार, स्वागत आहे तुमचं Divya's Kitchen. थंडी सुरू झाली की एकदम भारी लागणारं Mutton Paya Soup recipe आज आपण बनवणार आहोत, गरमागरम आणि स्वादिष्ट. चला मग सुरू करूया. तर इथे मी Mutton Paya Soup recipe बनवण्यासाठी आठ पाया घेतल्या आहेत, ते मी तुम्हाला आता स्वच्छ धुवून दाखवते. तर हे बघा, मी हे स्वच्छ आहे ना असे सुरीने स्वच्छ धुवून घेते. तुम्ही याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून धुतले तरी चालतील. मी असेच, कारण मी हे असे धुवून घेऊन आहे ना बॉईल करून घेणार आहे पाया. असे स्वच्छ धुवून घ्यायचे पण आपण, कारण हे असं काळं असतं ना, भाजलेले असतात ना पाय, म्हणून आपण याला स्वच्छ करून घ्यायचं एकदम, कारण याला केस लागलेले असतात ना, म्हणून. गव्हाचं पीठ टाकलं तरी छान होतात, पण मी याला बॉईल करून घेणार आहे. बघा, हे असं सगळं स्वच्छ घाण काढून घ्यायचं आता. तर हे बघा, मी ह्याला चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता मी याच्यामध्ये ही दोन ग्लास पाणी टाकणार आहे आणि याला चांगलं बॉईल करून घेणार. हे बघा, ही दोन ग्लास घातली. आता मी याला चांगले एक उकळी घ्यायची, जास्त वेळ नाही आपण याला बॉईल करायचं, फक्त एक उकळी. कुठे केस वगैरे असतील ना ते निघून जातात याचे. तर हे बघा, याला मी पाच मिनिटं बॉईल करून घेतलंय. हे बघा, असं फेस वगैरे सुटला ना, हे आपण पाणी आता याला यूज नाही करायचं, पाणी फेकून द्यायचं. चांगले बॉईल झाले. आता मी गॅस बंद करून घेते. इथे paya suop बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेते. इथे पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या आहेत, ते मी मिक्सरच्या भांड्यात अशा टाकून घेते आणि अद्रक आहे. इथे हे मी दोन मोठे कच्चे कांदे घेतले. कच्चा कांदा याच्यामध्ये टाकला ना की याला सुगंध छान येतो. आपण हा पण याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, हे असं बारीक करून कापून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये तो बारीक होतो, तरी पण आपण याला असं बारीक करून घ्यायचं. दोन कांदे घालायचे. आता मी आठ पाय घेतले आहेत ना, तर मला दोन कांदे लागणार. इथे लागणारे खडे मसाले मी टाकून घेते आहे. दालचिनी आहे, दहा ते बारा लवंग आहे, एक मोठी वेलची आहे, एक मोठा चमचा जिरा घेतला आहे, चक्री फूल घेतला आहे, साई जिरं आणि काळी मिरी. आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हे असं थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, की कांद्याला वगैरे पाणी सुटतं ना, म्हणून थोडंसं टाकायचं आपण. तर हे बघा, असं बारीक झालं ना थोडं की आपण याच्यामध्ये मिरची टाकायची, की मी लाल मसाला टाकणार नाही आहे ना, हिरवी मिरची मीडियम तिखट टाकली आहे मी. तुम्हाला तिखट हवी तर तुम्ही तिखट घ्या, मी मीडियम तिखट टाकले आहे. आता मी याला बारीक करून घेते.
हे असं आपण एकदम बारीक करून घ्यायचं आहे बघा. तर आता फोडणीला लागणारा मी इथे चार कांदे घेतले आहेत आणि तीन टोमॅटो. आता ह्या चॉपरमध्ये मी बारीक करून घेते. तर paya suop मी कुकरमध्ये बनवत आहे. तर इथे कुकर गरम करायला ठेवला आहे. आता मी इथे मोठे मोठे चार चमचे तेल टाकून घेते. पायाला तेल भरपूर लागतं ना, म्हणून आपण तेल जरा जास्त टाकायचं. त्यालाही तेल चांगलं सुटतं पण टाकायचं आपण जरा मसाला तेलात चांगला भाजायचा आहे ना, म्हणून इथे चार चमचे मी तेल टाकलं. तर तेल गरम झालं ना की मी कांदा टाकून घेते. जो आपण चॉपरमध्ये बारीक केला आहे ना तो कांदा एकदम बारीक करून घ्यायचा. तर हे बघा मी कांदा कसा बारीक चॉपरमध्ये करून घेतलाय. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही मिक्सरमध्ये पण त्याची पेस्ट करून टाकू शकता, पण मी इथे बारीक चॉपरमध्ये करून घेतला आहे. त्याला आता मी चांगल्या तेलामध्ये फ्राय करून घेते. आणि इथे मी तेजपत्ता टाकते चार पानं. आता याला मी चांगलं एकदम फ्राय करून घेणार आहे चांगलं. तर इथे कांदा चांगला फ्राय झाला आहे. आता मी टोमॅटो पण चॉपरमध्ये बारीक केला होता ना, तोही याच्यामध्ये टाकून चांगले याला पण फ्राय करून घेते तेलामध्ये. त्यामुळे चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. तेल सुटलं ना की व्यवस्थित होतो तो फ्राय. तर इथे तेलामध्ये टोमॅटो पण बघा कसा फ्राय झाला, मस्त असं तेल सोडलंय बघा याने. आता मी याच्यामध्ये जे वाटण केलं आहे ना याचा मसाला तो टाकून घेते याच्यामध्ये. हे बघा असं बारीक केलेलं आहे ना मी हे टाकून घेते. ह्याला पण आपण तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये तेलामध्ये चांगलं याला फ्राय करून घेते. एकदम तेल सुटलं ना की आपण याला मसाला हळद वगैरे टाकायचं, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. इथे मी एक मोठा चमचा हळद टाकते. त्याला आपण आता तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचा मसाला. बस सुगंध बघा मसाल्याचा खूप छान येतोय. इथे मी एक चमचा गरम मसाला टाकते, का आपण खडे मसाले टाकले आहेत ना म्हणून एक चमचा गरम मसाल्याला भरपूर होतो. जास्त आपण तिखट आणि धगधगीत नाही बनवायचं. तर इथे मसाला बघा मी चांगला तेलात भाजलाय. हे बघा असं चांगलं याला तेल सुटलं पाहिजे, एवढं आपण चांगलं याला भाजून घेतलं ना मग छान एकदम. आता ह्याच्यामध्ये मी पाय टाकून घेते. इथे मसाला चांगला मी फ्राय करून घेतलाय. आता मी हे बॉईल करून ठेवले होते ना पाय, ते टाकून घेते ह्याच्यामध्ये.
आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये लाल मसाला बिलकुल टाकणार नाहीये. मी कांदा, खडे मसाले टाकले आहेत ना, तर त्याने छान होतं paya suop. थंडीमध्ये ना paya suop खायचाच खायचं, लहान मुलांनी, मोठ्या माणसांनी, कोणाला गुडघ्याचा त्रास, कोणाला सर्दी होते, तर paya suop खायचंच खायचं. हप्त्यात एकदा तरी खाल्लं पाहिजे paya suop थंडीमध्ये. बाकीच्या वेळेस तर आपण नाही खात ना, म्हणून थंडीमध्ये खायचंच खायचं. आता याला मी चांगलं याच्यामध्ये मिक्स करून घेतलं ना, आता पाणी घालते. आधी हे मिक्सरच्या भांड्याचं पाणी टाकते थोडंसं, आणि याला आता मी चांगलं मिक्स करून घेते. हे बघा कलर पण बघा किती छान आला याचा. इथे मी चार ग्लास पाणी टाकून घेते. आपल्याला जसं सूप हवं ना तसं आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. इथे मी चार ग्लास टाकते आणि एक टाकलं आहे ना मिक्सरच्या भांड्यात धुवून वगैरे. तर इथे मी आता तीन मोठे चमचे मीठ टाकून घेते. इथे मी तीन चमचे मीठ टाकलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका. मला इथे तीन चमचे बरोबर आहे मीठ. तर आता मी इथे चार शिट्या घेते चांगल्या. चार शिट्या झाल्या की मी तुम्हाला दाखवते. आणि गॅस आहे ना हाय फ्लेमवरच ठेवायचा. तर आता चार शिट्या झाल्या आहेत, कुकर थंड झाला आहे. आता मी खोलून दाखवते तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे सूप आपला तयार झाला आहे. हे बघा दाखवते आता पाय कसे शिजले आहेत ते तुम्हाला. हे बघा असं आहे ना एकदम असं नरम झालं पाहिजे. हे बघा, तर हे बघा असं नरम एकदम चांगले शिजले आहेत. हे बघा किती छान शिजले आहेत ना. आणि सूप आहे ना हे असं थोडं पातळच ठेवायचं की सूप आहे ना ते प्यायला छान लागेल. एकदम बरोबर व्यवस्थित झाले बघा. तर ही होती गरमागरम आणि भारी लागणारी mutton paya soup recipe. Video जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एक नवीन रेसिपीमध्ये.